कचरेवाडीचे सुपुत्र सचिन विठ्ठल तरडे यांची PSI पदी निवड. सचिन तरडे यांची खूप कमी वयात व ओपनमधून निवड झाली आहे. त्यामुळे माळशिरस तालुक्यातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. त्यांचे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रेडे येथे तर माध्यमिक शिक्षण सदाशिवराव माने विद्यालय माणकी येथे झाले. 11वी व 12वी सायन्स गोपाळराव देव प्रशाला माळशिरस येथे झाले असून पुण्यातील SP कॉलेजमधून पॉलिटिकल सायन्स या विषयातून पदवी मिळवली आहे. सध्या ते पुणे विद्यापीठात अर्थशास्त्र या विषयात पदव्युत्तर शिक्षण घेत आहेत. आता एवढ्यावरच ते थांबणार नसून UPSCची परीक्षा देऊन IAS बनण्याचे ध्येय त्यांनी मनाशी बाळगले आहे. त्यांचे शेतकरी पार्श्वभूमी असलेले कुटुंब आहे. आई वडील शेतकरी आहेत. कचरेवाडीतील तरडे कुटुंब हे नोकरी सोडून सर्वजण व्यवसायात आहेत. त्यामुळे सचिन तरडे यांनी ती उणीव भरून काढल्याची भावना माळशिरसमधील एका नागरिकाने व्यक्त केली आहे. त्यांच्या गावी कचरेवाडी येथे गावातील नागरिकांनी गुलाल उधळत व फटाके वाजवत त्यांची भव्य मिरवणूक काढली.